आज आपण matar upma तयार करणार आहोत. त्यासाठी आपल्याला मटार आणि बारीक रवा लागणार आहे. एका कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप घ्यायचं, त्यामध्ये बारीक रवा घालायचा आणि हा रवा मंद आचेवरती हलका ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा. गॅस मंद ठेवायचा आहे. रवा भाजला आहे तो एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा. एका कढईत 1 चमचा साजूक तूप घ्यायचं, पाव वाटी शेंगदाणे, पाव चमचा जिरं, पाव चमचा मोहरी, 7-8 कढीपत्त्याची पाने, 2 हिरव्या मिरच्या मोठे तुकडे करायचे आहेत, पाव चमचा हिंग, अर्धा वाटी बारीक चिरलेला कांदा आणि हा कांदा परतून घ्यायचा. थोडासा परतल्यानंतर त्यात 1 वाटी मटार घालायचा. हा मटार थोडा परतल्यानंतर त्याच्यामध्ये 3 वाट्या पाणी घालायचं, 1 चमचा साखर, चवीनुसार मीठ घालायचं. उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये भाजलेला रवा घालायचा. हा रवा 2 ते 3 मिनिटं चांगला हलवून घ्यायचा. सतत हलवत राहायचं. आपला उपमा तयार झाला आहे. हा उपमा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आणि सर्व करताना त्याच्यावरती खोवलेलं ओलं नारळ, कोथिंबीर आणि लिंबाचा रस घालायचा.